बीडमध्ये मल्टीस्टेट बँकेत होणारे घोटाळे काही केल्या थांबायला तयार नाहीत. त्यामुळे ठेवीदार पुरते वैतागले आहेत. एकीकडे एक मल्टीस्टेट बँक पडत असतानाच बीड मल्टी स्टेट बँकेत आणखीन एक घोटाळा उघड झाला आहे. चक्क मयत व्यक्तीच्या बनावट सह्या करून 50 लाख रुपये परस्पर उचलल्याप्रकरणी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा देखील नोंद करण्यात आलेला आहे. बीड शहरातील डॉक्टर राम चितलांगे यांचं बीड मल्टीस्टेट या बँकेत अकाउंट आहे. मात्र गेल्या वर्षी राम चितलांगे यांचं निधन झालं. त्यामुळे त्यांच्या नावावर असलेल्या ठेवी काढण्यासाठी त्यांचा मुलगा दिलीप चितलांगे बँकेत गेले असता हा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. राम चितलांगे यांचा मृत्यू झाल्यानंतर त्यांच्या बनावट सह्या करून त्यांच्या नावावर असलेले 50 लाख रुपये हडप करण्यात आले आहे. ही बाब उघड होताच दिलीप चितलांगे यांनी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलेला आहे. आता या प्रकरणाचा तपास पोलीस करत असले तरी चितलांगे यांच्या बनावट सह्या कोणी केल्या, यात बँकेचा सहभाग आहे का हे तपासात उघड होईलच. मात्र या फसवणुकीच्या प्रकारामुळे पुन्हा एकदा मल्टीस्टेट बँकेच्या विश्वासार्हतेवर प्रश्न उपस्थित झाला आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.